विठ्ठल भक्ती चैनी मध्ये आपले स्वागत आहे आपण पांडुरंगाचा आषाढी एकादशी निमित्त अभंग भजन करून आलेलो आहोत त्या आधी व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका सुटला माझा पदर बाई नवते बानात सुटला माझा पदर बाई नवते बानात नवते बानात विठ्ठलाचा पुजे साथी जाते मंदिरात विठ विठ्ठलाच्या पूजेसाठी जाते मंदिरा जाते मंदिरा गडवा पाणी घे घेते घे ते घेते पाणी घे घेते घे विठ्ठलाच्या जाते मंदिरा विठ विठ्ठलाच्या जा, पूजेसाठी जा, जाते मंदिरा जाते मंदिरा सुटला पदर पदरबाई नव्हते भात सुटला माझा पदरबाई नव्हते भारतात नव्हते भनात विठ विठ्ठलाच्या जा, पूजेसाठी जाते मंदिरा विठ विठ्ठालाच्या तुजे साथी जाते मंदिरा मंदी घेते फूल घेते घेते घे ते ताटात फूल घेते घेते ताटात विठ्ठलाच्या तुझे साथी जाते मंदिरा विट विठ्ठलाच्या तुजे साथी जाते मंदिरा जाते मंदिरात सुटला माझा पदरवाई नव्हते बनात सुटला माझा पदरवाई बाई बनात विडबिडलाच्या तुजे पूजेसाठी जाते मंदिरात विडबिडलाच्या पूजेसाठी जाते मंदिरात जाते मंदिरात बुक्का घे गनंद घेते घेते ताटात बुका घेते ता। गणंद घेते घेते ताटात ता ता। घेते ताटात ता ता। विठ विठ्ठलाच्या पूजेसाठी जाते मंदिरा विठ्ठलाच्या पूजेसाठी जाते मंदिरा जाते मंदिरा सुटला माझा नवते साथी जातेरा विर विठ्ठलाच्या तुझे साथी जाते मनमनेरा जाते मनमनेरा धूप घेते काप घेते विठ विठ्ठलाच्या पूजेसाठी जाते विठ विठ्ठलाच्या पूजेसाठी जाते मंदिरात जाते मंदिरात सुटला माझा पदर बाई नवते बानात सुटला माझा पदर विठ्ठलाच्या तुजे साथी जाते म्हनी विठ्ठलाच्या तुजे साथी जाते मग निरा जाते म्ह नारळ घेते साखर घेचे घे ते ताटात नारळ घेते साखर घेचे घेते ताटात विठ्ठलाच्या तुजे साथी जाते मंग निरात विरविठ्ठलाच्या पूजेसाठी जाते मंदिरा जाते मंदिरा सुटला माझा बाई नव्हते म्हणात सुटला माझा पदर बाई नव्हते भानात नव्हते भानात विठ्ठलाच्या पूजेसाठी जाते मंदिरात विठ्ठलाच्या पूजेसाठी जाते मंदिरा जाते मंदिरात जाते मंदिरात धन्यवाद मंदिर हरी